shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलै म्हणजेच गुरुवारी आहेत गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा असे अनेक नावांनी ओळखली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. परंतु आषाढ महिन्यात येणाऱ्या गुरुपौर्णिमेला माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच आपल्याला आपल्या गुरूंची देखील सेवा करायची असते. गुरुपौर्णिमा गुरु आणि पौर्णिमा या दोन शब्दांनी मिळून बनलेली आहेत. गुरु म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा आणि पौर्णिमा म्हणजे पूर्णचंद्र असा याचा अर्थ. गुरु हा अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जात असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे खूप महत्त्वाचे असतात. ज्यांना गुरु आहेत त्यांनी या दिवशी आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. ज्यांना गुरु नाहीत त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यायचं आहे. आता हे गुरुपद कसं घेतलं जातं तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर खडीसाखर ठेवायची आहेत आणि हे नारळ आपल्याला तुम्हाला ज्यांना गुरु बनवायचं आहे, जसे की स्वामींना गुरु करायचं असेल किंवा इतर कुणाला तुम्हाला गुरु करायचं असेल तर त्यांना हा नारळ अर्पण करून आमचं गुरुपद स्वीकारा असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गुरुपौर्णिमा जी असते तर ती आपल्याला आध्यात्मिक मार्गावर वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देत असते. आषाढ महिन्यातील पौर्णिमेलाच महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे विभाजन केले, पुराणं लिहिली आणि महाभारत या ग्रंथाची रचना केली. त्यामुळे त्यांना आद्य गुरु मानले जाते. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका ठिकाणी दिवा लावून त्या दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्याने एका रात्रीत नशीब उजळून जाईल, आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे.
कारण या वेळेला आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो. ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होत असते. ज्या घरामध्ये गुरुपौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचे पूजन करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचण येत असतील, म्हणजेच व्यवसाय चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो, म्हणजेच आपल्या घरात पैसा टिकत नसेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असते, शांतता असते, एक प्रकारचे आनंदाचे वातावरण असते, तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा हवा आहे, परंतु यासोबतच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून गुरुपौर्णिमेला काही उपाय जर केले तर ते कधीच वाया जात नाही. गुरुपौर्णिमेचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे बघा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम हातपाय धुवून स्वच्छ करायचे आहेत. यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो दिवा नेहमी आपण लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीची पेस्ट बनवायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये ज्या प्रकारे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तसेच तुम्हाला त्या हळदीने त्या प्लेटमध्ये लेप द्यायचा आहे. म्हणजे ती हळदीची पेस्ट जी आहे तर ती प्लेटमध्ये तुम्हाला पसरवून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला कुंकवाचा गंध तयार करून त्या हळदीच्या लेपवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात.
यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, एक फुल अर्पण करायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा आणि दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर या दिव्याला धूप दीप अगरबत्ती देखील तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला तो दिवा तुमच्या देवघरामधून उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा आहेत, ईशान्य दिशा आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात दिश ईशान्य दिशेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही या दिशेला दिवा लावणार आहे तेव्हा तुम्हाला ईशान्य दिशा जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहेत आणि यानंतर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावायला खूप महत्त्व दिलं जातं. आता बऱ्याच जणांना माहीत नाही की ईशान्य दिशा म्हणजे नक्की कोणती दिशा. पूर्व आणि उत्तर मधोमध जी दिशा असते तर ती ईशान्य दिशा असते. ही दिशा अत्यंत शुभ मानली जाते. vastushasraनुसार देवी देवता या दिशेला वास करत असतात आणि जर आपण हा दिवा ईशान्य दिशेला लावला तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते, आपलं नशीब उजळू लागतं, घरातील दरिद्रता आणि गरिबी ही देखील दूर होते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ जे आहेत तर ते संपत्तीचे प्रतीक मानले जाते. तांदूळ हे अत्यंत पवित्र धान्य आहेत आणि म्हणून त्याचा वापर पूजेमध्ये केला जातो. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी देवघरामधल्या दिव्याखाली तांदूळ ठेवले तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता त्या दिव्याखाली मुठभर तांदूळ आवर्जून ठेवा. दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल किंवा पिंपळाचं झाड असेल किंवा औदुंबर वृक्ष असेल तर यापैकी कुठल्याही वृक्षाखाली तुम्हाला संध्याकाळी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. कारण बघा, केळीच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करते आणि पौर्णिमा तिथी ह्या त्यांना समर्पित असते. तसेच पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते. या औदुंबर वृक्षामध्ये आपले गुरु वास करत असतात, म्हणजे दत्तगुरु स्वामींचा वास या वृक्षामध्ये असतो आणि म्हणून जर आपण तिथे दिवा लावला तर आपल्या गुरूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच केळीच्या वृक्षापाशी किंवा पिंपळ वृक्षापाशी दिवा लावला तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय गुरुपौर्णिमेला संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.